आपल्या सगळ्यांचं मुंबई ईस्ट वेस्टमध्ये स्वागत. सुरुवात करूया या बुलेटिनला एका मोठ्या बातमीनं. मंडळी, बारा जूनला म्हणजे अगदी कालच एअर इंडियाच्या क्रू मेंबर्ससह अहमदाबादमधल्या विमानानं लंडनला प्रवास करण्यासाठी तो घातवार ठरला. विमानाच्या उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदात ते विमान जमिनीवर कोसळलं आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अहमदाबादमधून लंडनकडे जाणाऱ्या फ्लाईटसाठी एअर इंडियाच्या ज्या क्रू मेंबर्सची शिफ्ट लागली होती ती सगळी मंडळी प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज झाली होती, पण ही शिफ्ट त्यांची शेवटची शिफ्ट ठरली. मुंबईतील अनेक क्रू मेंबर्सचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. पाहूयात त्याच संदर्भातला एक रिपोर्ट.
कुणाचा मुलगा, कुणाची मुलगी, कुणाचा नवरा, कुणाची बायको, कुणाचा भाऊ, कुणाची बहीण, तर कुणाचा जीवा भावाचा दोस्त अहमदाबाद दुर्घटनेत कायमचं हे जग सोडून निघून गेलाय. लंडनला जाऊन येतो असं सांगत निरोप घेतलेल्या त्या सगळ्यांचा तो निरोप शेवटचा ठरला. ज्या अहमदाबाद लंडन विमानाचा अपघात झाला त्या विमानाचे पायलट सुमित सभरवाल यांचाही या दुर्घटनेत मृत्यू झाला. सुमित सभरवाल हे मुंबईतील पवईच्या जलवायू विहार सोसायटीत आपल्या वडिलांसह राहत होते. आता मुलाच्या जाण्याने त्यांचे वडील एकाकी पडलेत.
स्वभावाने फारच मनमिळाऊ आणि चांगले as an individual or a personality होते. कॅप्टन म्हणून त्यांची सांगता तुमच्यासमोर आहेच. त्यांनी आठ हजार दोनशे तास फ्लाईंग केलेलं आहे आणि ते कमांडर होते.
मित्र गेला, आता राहिल्यात त्या फक्त आठवणी. तर तिकडे बदलापूरच्या दीपक पाठकच्या कुटुंबाला अजूनही असं वाटतंय की आपला मुलगा परत येईल. जोवर एअर इंडियाकडून काही कन्फर्मेशन येत नाही, मुलाचा मृतदेह पाहत नाही, तोवर या सगळ्यावर विश्वास ठेवायला पाठक कुटुंब तयार नाहीये. दीपकने काल सकाळी नेहमीप्रमाणे आपल्या आईला एक मेसेज पाठवला. आई, मी निघालोय, पोहोचल्यावर सांगतो. त्याची आई अजूनही त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलीय. काहीच दिवसांआधी निमोनियासारख्या गंभीर आजारातून बरे होऊन आलेल्या वडिलांना हे दुःख पचवणं कठीण आहे. आई वडिलांची ही परिस्थिती पाहून दीपकच्या बहिणी आता घरचा आधार बनल्यात.
दोन्ही बहिणी दीपकचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी अहमदाबादला गेल्यात.
तर मॉर्निंगला गुड मॉर्निंग केलं, मम्मीशी बोलला, मी निघालो म्हणून बाजू. बाकी माझ्याशी, ताईशी, कोणाशी काही बोलणं नव्हतं. मोबाईलचा फक्त रिंग येते, बाकी त्याच्याशी कॉन्टॅक्ट नाही होते, का तो स्वतः बोलत नाही आमच्याशी काय.
सुरुवातीला त्याचं जाणं येणं कंटिन्यू असायचं, परंतु आता ज्या ज्या हे आली की तो कधी आठ दिव- रात्री तीन वाजता जाणार, चार वाजता जाणार, अशी त्याची परिस्थिती होती. आणि त्याला अपडाऊन अपडाऊन सतत त्रास व्हायचा, म्हणून तो सध्या शिफ्टिंग करून तो घाटकोपरला गेला होता.
त्यांचं लग्न देखील झालं होतं का?
तीन तीन वर तीन चार वर्षात त्यांचं लग्न आलं. त्यांची वाईफ नाशिकला असते आणि इकडे तर तिला पण ॲक्च्युली माहीत नव्हतं, बट पहिला फोन तिला आला मे बी की असं असं आला, दीपक पाठक म्हणून याला फ्लाईटमध्ये आहेत, तेव्हा तेव्हा समजलं त्यांना. हो.
आत्ताच आजारातून उठले, ॲडमिट होते, बाहेर आले आत्ताच. फार म्हणजे फार आमचं कॉम्प्लेक्ससाठी फार दुःखद घटना आहे.
दीपक पाठक हा बदलापुरात राहायला असला तरी तो मूळचा नाशिकच्या निफाडचा होता.
आम्हाला असं कळतंय की विमान अपघातामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तर आता बाकीचे आमचे नातलग आहे ते गेलेले आहे अहमदाबादला. त्याचं जेव्हा पार्थिव मिळेल त्यावेळेस आम्ही सगळे मुंबईला जाणार आहोत.
एक अपघात कित्येकांच्या मनावर घात करून गेलाय. पनवेलच्या न्हावा गावावरही विमान अपघाताने शोककळा पसरली आहे. या गावची लेक आणि अपघातग्रस्त विमानाची क्रू मेंबर असलेली मैथिली पाटीलही कालच्या अपघातात मृत्युमुखी पडली आहे. लहानपणापासून विमानाची केबिन क्रू बनण्याचं तिचं स्वप्न होतं, जे तिने पूर्णही केलं. या स्वप्नाला जिद्दीचं बळ देत आकाशाला कवेत घ्यायला निघालेल्या मैथिलीला काल मात्र मृत्यूने मिठी मारली.
आमच्या या गावचा प्रमुख मोरेश्वर पाटील याची मुलगी हवाई सुंदरी बनते आणि ती दोन वर्षातच हे स्वप्न काल दुपारी एक एक वाजून चार मिनिटांनी तिने आईशी संपर्क केला होता की मी लंडनला चालले आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी ती जाते. म्हणजे हे फार दुःखदच आहे ना.
रोशनी सोनघरे मूळची रत्नागिरीच्या मंडणगडची, पण सध्या डोंबिवलीत वास्तव्यास असलेल्या रोशनीनेही जगाचा निरोप घेतलाय.
तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आईवडिलांनी.
ॲक्च्युली तिचा बाय बर्थ ड्रीम्स होता. ॲक्च्युली आमच्या बघायला गेलो तर आमच्या जनरेशनमध्ये सगळ्यात मोठी मुलगी होती ती. लहानपणापासून तिचा ड्रीम होतं. सो आणि ती ॲक्च्युली अगोदर त्याच्या अगोदर स्पाईस जेटमध्ये होती.
त्यावेळी ती डोमेस्टिक करत होती, पण तिची विश होती की त्याला इंटरनॅशनल करायचं. सो आता दोन वर्षापूर्वी त्यांनी एअर इंडिया जॉईन केलेलं.
खासदार सुनील तटकरेंच्या भाच्याची बायको म्हणजेच अपर्णा महाडिकचाही विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. अपर्णा महाडिक या गोरेगावच्या रहिवासी होत्या. त्यांच्या शेजाऱ्यांना त्यांच्या आठवणी सांगताना गहिवरून आल्या.
तो दुर्घटना ऐसी होने के बाद एक बार तो थॉट आता है कि ऐसा कोई ना हो, बट जैसे ही वो फोटो आया तो चूंकि हम लोग जब भी मॉर्निंग वॉक करते हैं तो देखने चेहरा देखने मिलता है, तो समझ में आता है कि मतलब तो उसका पूरी सोसाइटी में उसका इम्पैक्ट हुआ है, लोगों को, लोग शौक में है कि मतलब सोसाइटी का एक परिवार का एक सदस्य चला गया.
यहाँ का कोई ना हो.
मुलुंडच्या श्रद्धा धवनवरही कालच्या अपघाताने काळाचा घाला घातलाय.
खरं तर श्रद्धा धवन मुलुंडच्या वैशाली नगरमध्ये निषाद इमारतीमध्ये राहतात आणि सहाव्या मजल्यावरती त्यांचं हे घर आहे आणि या घरामध्ये श्रद्धा धवन, त्यांचे पती हे सुद्धा एअर इंडियामध्ये कामाला आहेत. मात्र कुठेतरी ही घटना घडण्याच्या काही वेळा आधी श्रद्धा धवन यांनी आपल्या कुटुंबियांना सांगितलं होतं की लवकरच मी तुम्हाला भेटायला येईल, मात्र त्यांची ती इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ शकली नाही.
ईदच्या सुट्टीवरून पुन्हा कामावर गेलेला पुण्याचा इरफान शेख आता परत कधीच येणार नाहीये. आपल्या कुटुंबाला केलेलं ते शेवटचं खुदाहाफिज असेल असं ना त्याला वाटलं असेल ना त्याच्या कुटुंबाला.
इरफान हा याच्याबद्दल असे शब्दच नाही, म्हणजे तो एवढा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असायचा. तुम्ही इथं चाळीत विचारा, कुठेही विचारा, कोणी त्याच्याबद्दल वाईट बोलणार नाही, असा मुलगा होता तो. आत्ताही तो इथला इथेच होता, ते थांबला असता तर बरं झालं असतं मला तर वाटतं.
सुट्टी होती ईदच्या वेळची सुट्टी.
ईदच्या वेळेस त्यांनी सुट्टी घेऊन आला होता आणि बाकीच्या वेळेस पण त्याला जर कधी लागून सुट्टी भेटत असेल तर तो दोन चार दिवस सुट्टी भेटली लागून तर तो इथं यायचा, दोन दिवस तीन दिवस राहायचा आणि मग जायचा. ईदच्या वेळेस पण तो आला होता, दोन तीन दिवस इथं होता.
ahmedabad विमान अपघातात बहुतेक क्रू मेंबर्स हे मुंबईचेच रहिवासी होते. उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करून एअर इंडियाच्या सेवेत दाखल झाले होते. अहमदाबादहून लंडनसाठी उंच भरारी घेणाऱ्या यातल्या एकालाही वाटलं नसेल की हा आपला शेवटचा प्रवास असेल, ही आपली शेवटची शिफ्ट असेल आणि हा आपला शेवटचा निरोप असेल. Bureau report, A B P Majha.
दुर्दैव.